नमस्कार रसिक वाचक हो, स्वागत आहे तुमचं पुस्तकांच्या दुनियेत. मी तुमची मिथिला घेऊन आली आहे पुन्हा एकदा तुमच्यासाठी पुस्तकं, काव्य आणि बरंच काही. काही दिवसापूर्वी कुसुमाग्रजांची एक फार गोड सुंदर कविता माझ्या वाचनात आली. कवितेचं नाव आहे नाते. आजच्या ह्या जगात आपण कुठल्याही नात्याला टॅग्स देण्याची फार घाई करतो. चार दिवसांच्या मैत्रीला सुद्धा आपण बेस्ट फ्रेंडशिप फॉरेव्हर वगैरे नावं देऊन मोकळे होतो. पण ह्या अशा टॅग्स भरल्या, नावं भरल्या दुनियेमध्ये काही नाती मात्र अशी असतात जी अनामिक असतात, ज्यांना काय लेबल लावावं हे आपल्याला समजत नाही. पण त्या नात्यांमध्ये जो बंध असतो, जो गोडवा असतो, तो मात्र अतूट असतो आणि हे आपल्याला चांगलं माहिती असतं. अशाच काही नात्यांबद्दल कुसुमाग्रज लिहित आहेत. नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही. व्यवहार कोविदांचा होईल रोष होवो, व्याख्येतूनच त्यांची प्रज्ञा वाहत जाई. ना ताल राग यांच्या बंधात बांधलेला, ना ताल राग यांच्या बंधात बांधलेला, स्वरमेघ मंजुळाचा बरसे दिशात दाही. गावातल्या दिव्यांना पथ तो कसा पुसावा, गावातल्या दिव्यांना पथ तो कसा पुसावा, मंजिल की जयाची तारांगणात राही. फार सुंदर, फार सुंदर भाषेत कुसुमाग्रजांनी अगदी मोजक्या शब्दांमध्ये हे एवढं मोठं नातं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अर्थात ते अतिशय उत्कृष्ट जमलेलं आहे. फार सोप्या शब्दात कुसुमाग्रजांनी सांगितलंय की ह्या नात्यांना तुम्ही जगाला समजवण्याचा प्रयत्नही करू नका, कारण की ही नाती समजवण्यासाठी, सांगण्यासाठी, शो ऑफ करण्यासाठी अजिबात नसतात, पण ती फक्त असतात आणि त्या असण्यामध्येच त्यांचा गोडवा असतो. मला तर ही कविता फार आवडलेली आहे. तुमच्याही आयुष्यात कोणी असं अनामिक नातं असेल आणि आमच्याशी शेअर करायला जर तुम्हाला ते आवडत असेल तर नक्की आमच्याशी केम कमेंटमध्ये शेअर करा. तुमच्याकडेही अशी एखादी कोणती सुंदर कविता असेल जी तुमच्या आवडीची असेल तीही मला सांगा. आपण पुढच्या एपिसोडमध्ये ती नक्की इथे वाचूयात. पुढचा एपिसोड मी घेऊन येईनच. तोपर्यंत वाचत राहा, ऐकत राहा, प्रगल्भ होत राहा. धन्यवाद.